देशाचं नेतृत्व केलं, 18 पगड जातीला सोबत घेऊन ज्यांनी या संसदेमध्ये संसदपर्यंत ज्यांनी मजल मारली असे स्वर्गीय माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथजी मुंडे साहेब, त्यांचीच कन्या महाराष्ट्राचे संघर्ष योद्धा आणि महाराष्ट्राचे मंत्री नामदार पंकजाताईजी मुंडे आणि यांनीसुद्धा 18 पगड जातींना या ठिकाणी सोबत घेऊन जाण्याचं काम केलं ते आमच्या पंकजाताई यांनी मुस्लिम समाजाला सुद्धा एकजूट होऊन सर्वांना समान हक्क, सर्वांना सारखी वागणूक जे देणारे या ठिकाणी पंकजाताई म्हणून त्यांचं या ठिकाणी नाव निघतं. ताई साहेबांना मी सांगू इच्छितो, ताई आज या आपल्या सभेसाठी प्रथम इतक्या ताकदीनं या ठिकाणी मुस्लिम समाज या ठिकाणी आपल्या सभेला आलेला आहे, तितक्याच माता भगिनी या आज या ठिकाणी आपल्या सभेला आलेले आहेत. या ठिकाणी धारूर शहराचे ज्यांनी या भारतीय जनता पार्टीला साबूत ठेवलं, या ठिकाणी गड राखण्याचं काम केलं ते डॉक्टर स्वरूपसिंहजी हजारी साहेब. या ठिकाणी ज्यावेळेस बी या ठिकाणी धारूर शहरामध्ये संकट येतं, सर्व समाजाला सामाजिक सलोखा अबाधित ठेवण्याचं काम हे डॉक्टर स्वरूपसिंहजी हजारी साहेबाच्या सानिध्यामधून होतं. आज या ठिकाणी बाहेर राज्यामध्ये काही ऊस तोड्यासाठी लोक जातात, त्यांना या ठिकाणी कुठला साप चावला असे, विष पेला असे काही लोक या ठिकाणी होतात, परंतु डॉक्टर साहेब या ठिकाणी त्यांना सामाजिक कार्य म्हणून या ठिकाणी त्या लोकांना त्या ठिकाणी या डॉक्टरांना दूरध्वनीवर संपर्क करून तिथली प्रथम उपचार करून त्यांना ॲम्ब्युलन्सनं कशा ठिकाणी धारूरला त्यांचं या ठिकाणी लोकांचं या ठिकाणी बसलेलं विश्वास या ठिकाणी त्या लोकांच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. कोविड काळामध्ये त्यांनी बालाघाट सामाजिक संस्थेच्या माध्यमातून कित्येक लोकांना या ठिकाणी कोविड माध्यमातून या ठिकाणी किराणा किट वाटण्याचं काम त्यांच्या टीमनं केलेलं आहे. हे आज या ठिकाणी विसरायचे आवश्यकता नाही. तसंच या ठिकाणी डॉक्टर साहेबांना आज काही लोक डॉक्टर साहेब थोडंसं घरगुती त्यांचं लग्न होतं, परंतु लग्नानिमित्त त्या ठिकाणी घरचा परिवारांना वेळ द्यावाच लागतो. 2 दिवस डॉक्टर साहेब गेल्यानंतर काही लोक त्यांना काहीच काम नाही की डॉक्टर साहेब नाराज आहेत. त्यांना मी सांगू इच्छितो, तो वाघ आहे या ठिकाणी एक वचनी वाघ आहे. एकदा ज्या त्या ठिकाणी राहतो, पाठबळ देतो, तो असा बदलणारा वाघ नाहीये. या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो, या ठिकाणी डॉक्टर साहेब जोपर्यंत श्वास आहे त्या ठिकाणी एक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पहिल्यापासून आहेत, इकडं तिकडं डगमगून जाणारे व्यक्तिमत्व नाही, याच पद्धतीने शेवटपर्यंत या ठिकाणी पुढे चालणार आहेत. तर ताई साहेबांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की पुढील भविष्यामध्ये या ठिकाणी आज डॉक्टर साहेबांना या ठिकाणी थोडंसं त्यांचा सर्व काही हँडल करता करता वेळ या ठिकाणी वेळ मिळत नव्हता म्हणून त्यांनी, परंतु पुढील भविष्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या किंवा विधान परिषदेवरती या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने सांगतो की डॉक्टर साहेबाला या ठिकाणी आपण शिफारस करावी आणि या ठिकाणी धारूर शहराचा आमचा एक खरा भारतीय जनता पार्टी मजबूत करणारा या ठिकाणी डॉक्टर साहेबांना या ठिकाणी आपण वरी न्यावं. या ठिकाणी राजपाल भैया स्वर्गीयवासी यांनी सुद्धा या ठिकाणी गावामध्ये चांगल्या पद्धतीने योगदान दिलं. तीच या ठिकाणी परिवार, त्याच्यानंतर तेच परिवाराचं पुढे वारसा चालवणारे या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत. या ठिकाणी दाखवायचं तात्पर्य ताई, या ठिकाणी त्या आमचे स्वर्गीय अंबादास मामाजी निर्मळ यांनी सुद्धा गावामध्ये कित्येक परिवार या ठिकाणी त्यांना संसाराला लावलं. कित्येक बेघर होते, बेघरांना या ठिकाणी त्यांच्या पायावर उभा करण्यासाठी आर्थिक या ठिकाणी त्यांना सहकार्य केलं. सध्याच्या काळामध्ये सुरुवातीला कुठलाही पदभार काही नसताना सुद्धा यांनी गावाच्या उद्योगधंद्यामध्ये बेरोजगारांना रोजगार द्यायचं, ऑइल प्लांट या ठिकाणी ऑइल मिल असे अनेक उद्योग या ठिकाणी डॉक्टर साहेबांना सुद्धा पेट्रोल पंप या माध्यमातून सुद्धा केलं. तसंच निर्मळ परिवारांना सुद्धा petrol pump, ginning, oil mill या ठिकाणी सोयाबीनचे मोठमोठे प्लांट, त्याच्यात या ठिकाणी तेल इथं बनवून या ठिकाणी इथून ट्रान्सपोर्टची सिस्टीम या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ट्रान्सपोर्टिंगमध्ये सुद्धा नुकसान होतं, परंतु त्यांचा ध्येय आहे की माझ्या शहरामध्ये या पिछाडलेल्या तालुक्यामध्ये एकदम मागासलेला तालुका आहे, माझ्या गावामध्ये या ठिकाणी व्यवसाय सुरू झाला पाहिजे. या ठिकाणी तात्यांनी, माधव तात्या निर्मळ यांनी तसेच राजाभाऊ निर्मळ एक की जाताना कुठल्याही व्यक्तीला नमस्कार आदाब करणारं पहिलं ज्या ठिकाणी कोणी म्हणतंय माझी त्यांची ओळख नाही परंतु मला कधीही जाता येतं नमस्कार आदाब करतात, हे या ठिकाणी आपला उमेदवार आहे. काय ख्याती आहे तर या उमेदवाराची ख्याती या ठिकाणी ये म्हणून ओळखलं जातं. लोकांना काय नाही पाहिजे हो, लोकांना मान सन्मान आणि आदर पाहिजे. यासाठी निर्मळ परिवारामध्ये माधव दादा असतील, राजाभाऊ असतील, त्यांचे पूर्ण परिवार असेल, यांनी सुद्धा या ठिकाणी सर्व चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गावावर सर्वांना उभा करण्याचं काम केलं, बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम केलं. या ठिकाणी ताई साहेबांना मी सांगू इच्छितो, फक्त मुस्लिम समाजाची सध्याची परिस्थिती पाहता या ठिकाणी ज्या लोकांनी भारतीय जनता पार्टीची भीती दाखवली, भीती दाखवून मतदान त्यांच्या पालड्यामध्ये पाडलं, परंतु ज्यांना आम्ही खासदार केलं त्यांनी कधीही समाजाच्या भावना कधी बघितलेल्या नाहीत. आम्ही सर्वांनी दिलं, परंतु आज मी सांगतो तेच खासदार भारतीय जनता पार्टीचे नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्याकडे तेच जातात. परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, या ठिकाणी डायरेक्ट सरळ सरळ लिंक जी सरळ रोड असतो ना, त्या रोडला आडफाटे करून जायची वेळ नसते.
भारतीय जनता पार्टीला तुम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये मोठ्या पद्धतीने आपण या ठिकाणी त्यांना जर सपोर्ट केला, निवडून दिला, सगळ्या आपल्या भागामध्ये आपण पूर्ण जे ज्या ठिकाणी मतदार ज्या ठिकाणी 20 आमचे नगर परिषदचे उमेदवार आणि नगराध्यक्षाला एक सरळ जर आपण या ठिकाणी सपोर्ट केला तर त्यांना डायरेक्ट मुख्यमंत्री आणि केंद्रामधून निधी आणण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. त्यासाठी तुम्ही आज ज्या खासदाराला निवडून दिलं त्या खासदारांना जिल्ह्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये त्यांना निधी त्यांचा 5 कोटीच्या वर वर्षाचा निधी, त्याच्यापेक्षा निधी दुसरा मिळू शकत नाही. ही पद्धत आहे. परंतु ताई साहेबांच्या माध्यमातून, डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून, तात्यांच्या माध्यमातून, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या धारूर शहराच्या नगरपालिकेला या ठिकाणी सुजलाम सुफलाम करण्याचं काम या ठिकाणी आपण या नगर परिषदच्या माध्यमातून करू. मी या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या भावना म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगतो, आम्हाला दरवेळेस मतदान आलं की भीती दाखवली जाते का? या देशामध्ये आम्ही सुद्धा स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी आमच्या बी लोकांनी, आमच्या मौलानांनी, उलमानी 313 या ठिकाणी आपल्या जीवाची आहुती लावून इंग्रजासोबत या ठिकाणी लढा दिला. तेच आम्ही या ठिकाणी आमचा राहायचा बी तेवढा अधिकार आहे. हा, या ठिकाणी सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी आपल्या देशामध्ये आपलं बलिदान दिलेलं आहे. या सर्व देशांना संविधानामध्ये राहण्याचा अधिकार आहे. त्या ठिकाणी आम्ही त्याच पद्धतीने राहू. आत्ताच्या भविष्यामध्ये फक्त आमच्या समाजाला मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळासाठी ताईसाहेबांना विनंती की महाराष्ट्राचे अल्पसंख्याक मंत्री श्री कोकाटे साहेबांना या ठिकाणी आपण अल्पसंख्याक निधी म्हणून या ठिकाणी समाजासाठी उपलब्ध करून द्यावा. आमच्या इथे काही कुरेशी समाजाचे काही प्रश्न आहेत, मोमीन समाजाचे आहेत, काही गोरगरिबांचे छोटे छोटे प्रश्न आहेत, स्मशानभूमी या ठिकाणी कब्रस्तानचे या ठिकाणी प्रॉब्लेम आहेत. काही लोकांना या ठिकाणी शिक्षणासाठी शिष्यवृत्तीसाठी आपण सुद्धा या ठिकाणी समाजासाठी शिष्यवृत्तीमध्ये या ठिकाणी आपण शिष्यवृत्तीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आणि मुस्लिम समाजाला या ठिकाणी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मुस्लिम समाजाला निधी उपलब्ध करून द्यावा. आणि सध्याच्याला जे काही उमेद पोर्टलच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही वक्फ बोर्डाचं चालू आहे त्याला सुद्धा या ठिकाणी आपण मुख्यमंत्री साहेबाला बोलून त्यांना सुद्धा या ठिकाणी तारीख वाढवून देण्याचं काम करावं. या ठिकाणी आपण आलात, येणाऱ्या 2 डिसेंबरला सर्वांनी एका ताकदीनं आणि या मुस्लिम समाजाला सुद्धा सांगतो, कुणी असं इकडं तिकडं पळून न जाता एकजूट एक वचनानं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी रामचंद्रजी निर्मळ साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे 20च्या 20 नगरसेवकाला आपण असंख्य आणि बहुमतानं आणि ताकदीनं आणि या ठिकाणी आपण निवडून देताल अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि वाढत चाललेलं या ठिकाणी माझं भाषण या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.